नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललंय 38वं ज्ञानलक्षणं. गीता मंदिराच्या एका श्लोक दालनातून दुसऱ्या श्लोक दालनात नेताना अभ्यासकाचं धरलेलं बोट सुटून न देण्याची काळजी श्री ज्ञानेश्वर माऊली बरोबर घेते. त्यासाठी विविध प्रमेयांनी खच्चून भरलेल्या गीता श्लोकांची अर्थसंगती श्री ज्ञानेश्वर अगदी कसोशीने आणि कलात्मकतेनेच लावतात. अमानित्वादी सद्गुणांना गीता ज्ञान असं संबोधते. त्याचं स्पष्टीकरण श्री ज्ञानेश्वर पुढीलप्रमाणे करतात की वसंताचं आगमन जसं वृक्षपर्णांच्या टवटवीतपणावरून कळतं, तसं आत्मज्ञानाचं अस्तित्व या सद्गुणांवरूनच लक्षात येतं आणि म्हणूनच हे सद्गुण ज्ञानस्वरूपच आहेत. श्री ज्ञानेश्वर त्यांचा ज्ञानलक्षणं असा उल्लेख करतात. आधीच्या श्लोकात क्षेत्रतत्व सांगितल्यानंतर गीता या ज्ञानलक्षणाकडे का वळली, तर क्षेत्रानंत क्षेत्रज्ञाला जाणून घेण्यासाठी हे आत्मज्ञान आवश्यक आहे. हा बोध ज्ञानेश्वरीमुळे आपणास होतो. या ज्ञानाचं कार्य काय, तर 175व्या ओवीत ते म्हणतायत, आत्मया जीवबुद्धी जे लागली होती क्षयव्याधी, ते जयाची या सन्निधी निरुजा करी. म्हणजे स्वतः अनादी अनंत परब्रह्म असूनही जो जीवाभावाचा क्षयरोग आत्म्याला लागतो, तो ज्याच्या सान्निध्यामुळे दुरुस्त होतो, ते म्हणजे ज्ञान आहे. ह्या ज्ञानाचं अस्तित्व ज्ञानवान पुरुषांच्या बोलण्या वागण्यातून, त्यातून प्रकटणाऱ्या सद्गुणातूनच जाणवतं. या ज्ञानरूप सद्गुणातील पहिला गुण अमानित्व हा आहे. त्याचं श्री ज्ञानेश्वरांनी केलेलं विवरण ऐकून खुळेपणात लपलेल्या महायोग्याची मूर्त डोळ्यांसमोरच उभी राहते. 191व्या ओवीत ते म्हणतात, चातुर्य लपवी महत्व हारवी, पिसेपण मिरवी आवडोनी.
हा महात्मा आपलं शहाणपण, आपली तीक्ष्ण प्रज्ञा झाकून ठेवतो, स्वतःकडे कधीही मोठेपणा घेत नाही. एवढंच नाही तर मोठ्या आवडीने आपण वेडे असल्याचंही तो मिरवतो. अमानित्व म्हणजे अभिमान शून्यता. प्रतिष्ठेची नावड असलेल्या या महात्म्याला जगाने आपली उपेक्षाच करावी, जगत पसाऱ्यात आपलं अस्तित्व लोपावं, नामरूप हरपावं, जेणेकरून आपण एका देहापुरते न राहता सर्वांमध्ये मिसळून जावं अशी इच्छा असते. असं श्री ज्ञानेश्वरांनी अमानित्वाचं केलेलं वर्णन योग्याच्या सर्व देशित्वाचा साक्षात्कारच घडवतो. अमानित्वाप्रमाणेच अदंभत्व या सद्गुणांनी युक्त असलेला पुण्यात्मा प्राणसंकट जरी आलं तरी आपलं पुण्यकर्म प्रकट करीत नाही. आता त्यावर श्री ज्ञानेश्वर सुंदर दृष्टांत देत आहेत 205व्या ओवीत. आढ्यू आतुडे आडवी, मग आढ्यता जेवी हारवी, ना तरी कुळवधू लपवी अवेवात. श्रीमंत माणूस एकटा अरण्यात सापडलेला असताना तो जसा आपली श्रीमंती लपवतो किंवा कुलीन स्त्री जसे आपले अवयव झाकते, त्याप्रमाणे अदंभ गुणाचा उत्कर्ष ज्याच्या ठाई असतो तो धर्मात्मा आपल्या हातून झालेलं दान आणि पुण्य झाकून टाकतो. यानंतरचा ज्ञानगुण आहे अहिंसा. अहिंसेचं योग्य मर्म श्रोत्यांना कळावं या कळवळ्याने श्री ज्ञानेश्वरांनी त्याचं सविस्तृत वर्णन केलेलं आहे. प्रथम अहिंसा कशी नसावी हे सांगण्यासाठी ते पूर्व पक्ष स्पष्ट करतात, कारण विविध पंथात माजलेल्या कर्मकांडात कायिक, मानसिक, वाचिक स्तरांवर हिंसा घडत असून कर्मठांच्या मनात आपण पुण्यकर्म करीत आहोत हा विपरीत समज वाढू पाहत होता. तसंच वर्णांमधला उच्च नीच भाव तीव्र होऊ लागला होता. नवीन औषध निर्मितीसाठी प्रयोग करताना वनस्पतींची, प्राण्यांची हत्या होत होती. जैन, बौद्ध धर्मात वैदिक धर्मातील यज्ञामधल्या पशुबलींच्या हिंसेच्या विरोधासाठी उभ्या ठाकलेल्या अहिंसा तत्वाचा अतिरेक होऊन त्यामुळे स्वतःचा आणि इतरांचा आत्मा दुखावला जातो ही गोष्ट ध्यानी घेतली जात नव्हती. अहिंसा तत्वातले शिरलेले सर्व दोष काढून टाकण्यासाठी श्री ज्ञानेश्वर विपरीत अहिंसेला उघडं करतात.
एवं हिंसाची अहिंसा कर्मकांडी हा ऐसा सिद्धांतू सुमनसा वोळखे तू. 236वी ही ओवी आहे. ओवीचा अर्थ असा आहे की हे शुद्ध मनाच्या अर्जुना, हिंसेलाच अहिंसा ठरवण्याचा कर्मकांडात सिद्धांत आहे, तो तू नीट समजावून घे. अंतःकरणातल्या आत्मज्ञानाचं दर्शन घडवणारी शुद्ध अहिंसा कसं आचरण घडवतं हे स्पष्ट करण्यासाठी श्री ज्ञानेश्वर अहिंसक योग्याचं चालणं, बोलणं, पाहणं इत्यादींचं सविस्तर वर्णन करतात. या वर्णनातील मृदू काव्यमयता स्वतः श्री ज्ञानेश्वरांच्या ठायी विलसणाऱ्या खऱ्या अहिंसेला स्पष्ट करते. आत्मज्ञानी चालताना आपल्या वाटेला प्रेमाने भरून टाकतो. तो प्रत्येक पाऊल कसं टाकतो तर का कमळावरी भ्रमर पाय ठेविता हळूवार, कुचंबैल केसर या शंका. 247वी ही ओवी आहे. या ओवीचा अर्थ असा आहे की भ्रमर जसं कमळावर, कमळातील बारीक तंतू चुरगळतील या शंकेने हळूवारपणे पाय ठेवतात, तसं त्याचं चालणं असतं. त्याचं श्वसन करणंही अगदी हळूवार आहे. मुख म्हणजे प्रेमाचं माहेर आणि दात म्हणजे जणू काही मधुरतेला अंकुर फुटले असावेत असेच आहेत. अशा मुखातून बाहेर पडणारे शब्द कसे असावेत तर पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे, शब्दपाठी अवतरे कृपा आधी. 263वी ही ओवी आहे. आणि या ओवीचा अर्थ असा आहे की बोलण्याच्या आधीच या प्रेमळाच्या अंतरातले प्रेम श्रोत्यांपर्यंत पोचतं. त्या स्नेहवर्षावा मागोमाग त्याची अक्षरं येतात. समोरच्यांच्या विषयीचा त्याचा कळवळा प्रथम प्रकट होतो आणि मग त्याचं बोलणं सुरू होतं. त्याचं बोलणं म्हणजे नादब्रह्म आकाराला आल्यासारखंच होतं. कुणालाही न खुपणारं, मोजकं परंतु सरळ असंच तो बोलतो. गंगेचं पाणी उसळावं किंवा पतिव्रतेला वार्धक्य यावं म्हणजे पतीसह तिला सौख्यपूर्ण दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, त्याप्रमाणे या योग्याचे बोल असे पावन आणि मधुर आहेत की ते कितीही ऐकले तरी नकोसे होतच नाहीत. अशा अजोड वर्णनाने साध्या बोलण्या चालण्यातही किती महानता असू शकते याची आपल्याला जाणीव होते.
कासवी तर नुसत्या नजरेने पिल्लांचं पोषण करते. श्री ज्ञानेश्वर म्हणतायत की या अहिंसकाच्या दृष्टीतलं मार्दव कासवीही जाणू शकत नाही. आपल्या अहिंसेचं निरूपण जरा जास्तच लांबलं याचं भान श्री ज्ञानेश्वरांना होतं. पण न बुझावीता मते न फिटे आक्षेपांचे लागते, ते व्याख्यान जी तुमते जोडून नेली. 327वी ही ओवी आहे. या ओवीचा अर्थ असा आहे की अहिंसा तत्वाविषयीच्या विपरीत संकल्पनांचं निराकरण न करता व्याख्यान केलं तर तुमच्यासारख्या सुज्ञ श्रोत्यांचा लाभ मला होणार नाही, असं सांगून श्री ज्ञानेश्वर लढीवाळपणे अजूनही उदाहरणं देतात. वर्णनाच्या विस्ताराबद्दल श्रोत्यांची क्षमा मागून क्षमेबद्दलच्याच आपल्या अतुलनीय विवेचनास सुरुवातही करतात. तो भाग आपण उद्या बघणार आहोत. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.